सांगलीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने साजरी करण्यात आली. यावेळी शिवप्रतिष्ठानचे संभाजी भिडे, माजी आमदार नितीन शिंदे, माजी आमदार दिनकरतात्या पाटील यांच्या हस्ते बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संभाजी भिडे यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींना उजाळा दिला. ते म्हणाले, अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावे ही बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न होते. त्यावेळी बाबरी मशीद पाडली त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनीच ते पाडली हे ठामपणे सांगणारे म्हणजे बाळासाहेब ठाकरे होते. यापुढे सुद्धा शिवसेना म्हणून नाही तर हिंदू म्हणून एकत्र या आणि बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा पुढे चालवला पाहिजे, असे यावेळी ते म्हणाले. माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले, बाबरी मशीद पाडणारे हे शिवसैनिकच होते हे प्रसारमाध्यमात बेधडक सांगणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेच होते. आज बाळासाहेब ठाकरे जिवंत असते तर त्यांना खूप आनंद झाला असता. यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. या जयंतीच्या निमित्तानं हिंदू एकता आंदोलन सांगली जिल्ह्याच्या वतीनं आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं उभारलेल्या चौकामध्ये त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून या ठिकाणी आज आम्ही सर्वांनी आदरांजली वाहिलेली आहे. ज्या वेळेला अयोध्येमध्ये बाबरी मशीद या देशातल्या संतप्त रामभक्तांनी जमीनदोस्त केली, त्यावेळेला त्या केलेल्या कारवाईचं कोण जबाबदारी घ्यायला तयार नव्हतं. अशा वेळेला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी स्पष्टपणे सांगितलं, जर ही बाबरी मशीद माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर त्याचा मला अभिमान आहे. असं जबाबदारी घेणारे या देशातले एकमेव हिंदूंचे लढवय्ये नेते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते आणि त्यांच्या विचारावर पावलावर पाऊल ठेवून हिंदुत्वाच्या काम करणाऱ्या हिंदूंनी काम केलं पाहिजे, हीच बाळासाहेब ठाकरेंना खऱ्या अर्थानं आदरांजली होईल. हिंदू एकता आंदोलन सांगली जिल्हा आणि महाराष्ट्राच्या वतीनं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो.
शिवछत्रपतींच्या नंतर हिंदुस्थानमध्ये हिंदुत्वाचा कालाग्राही अभिमान उत्पन्न करण्यात ज्यांचा हातखंडा होता, ते त्यांचं जन्मताच आतलं बळ होतं, असे एकमेव बाळासाहेब ठाकरे आहेत. मध्यंतरी शिवछत्रपतींच्या नंतर अठराशे सत्तावन्नला एक पेशव्यांच्या राजवटीबद्दल एक ज्वालाग्राही उठाव झाला, स्वातंत्र्याचा उठाव झाला. त्यानंतर अठराशे सत्तावन्न नंतर असा जाळ, असा संताप, अशी आग, रग, धग हिंदुत्वाची, हिंदू धर्म, हिंदू देश, हिंदू समाज, हिंदू संस्कृती याच्याबद्दलचा ज्वालाग्राही अभिमान हिंदू समाजात उत्पन्न करण्यात यश मिळालेलं एकमेव जीवन आहे. आणि ते कसं आहे तर त्यांनी उत्पन्न केलेल्या शिवसेनेच्या बळाचा धाक केवळ मुंबईमध्ये नाही, संबंध देशातल्या लांड्यांच्या बोचाला होता. असा धाक या देशामध्ये आजपर्यंत कोणी उत्पन्न करू शकला नाही. आपण हे लक्षात घेऊन ढासळलेलं सगळं काम पुनर्पी उभं करणं आवश्यक आहे. ते देशाची आवश्यकता आहे. शिवसेना ही कुठल्या व्यक्तीची, कुठल्या पक्षाची, कुठल्या गटाची नाही आहे. शिवसेना ही हिंदुत्वाची आग, देशभक्तीची आग, धर्मभक्तीची आग, समर्पणाची, त्यागाची आग. बाबरी मशीद पाडल्यानंतर मी स्वतः टी व्हीवरती पाहिलं, बाळासाहेबांची मुलाखत लागली. बाळासाहेब ठाकरे असं स्पष्ट म्हणले की मशीद पाडण्यासाठी शिवसैनिक तिथे गेले याचा मला अभिमान आहे. आणि अन्य पक्षाच्या लोकांनी अश्रू ढाळले, ही दुर्दैवाची घटना आहे. एकमेव मनुष्य असा आहे, हे पाडलंच पाहिजे, नामशेष केलंच पाहिजे, राम मंदिर झालंच पाहिजे. एका अर्थाने समाजामध्ये जिवंतपणा कायम राहायचा असेल तर बाळासाहेब हा मंत्र आपण सर्वदूर संबंध समाजात नेण्यासाठी विस्कटलेलं सामर्थ्य एकत्र करून उभं राहणं आवश्यक आहे.